मी अरविंद भोसले. अ, आमचा चित्रपट अवकारिका एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सगळ्या चित्रपटगृहात येतोय, आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. हा तुम्ही सिनेमा नक्की बघा. हा सिनेमा स्वच्छता, निसर्ग, सफाई गाव याच्यावर आधारित आहे. हा सिनेमा वर्तमान काळासाठी फार महत्त्वाचा आहे आणि भविष्य काळासाठी फार महत्त्वाचा आहे, कारण हा आपल्या अस्तित्वाचा विषय आहे. कारण जो आरोग्याचा प्रश्न येतो तिथं आपण आरोग्याचे विषय हे कचऱ्यापासून सुरू होतात. आहे मला वाटतं हा सिनेमा I opener आहे आणि हा सिनेमा प्रत्येक स्टुडंटनी, प्रत्येक घरातल्या कुटुंबाने, सगळ्या शाळांनी हा सिनेमा बघावा, कारण हा सिनेमा एक विचार घेऊन आलाय ज्या विचाराची गरज सगळ्यांना आहे. आणि हा सिनेमा मराठीत आहे. डेफिनेटली मला वाटतं पूर्ण महाराष्ट्राला प्रेम देईल. नाशिककर डेफिनेटली मला या सिनेमाला भरभरून साथ देतील. हा सिनेमा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येतोय, तुम्ही नक्की बघा अवकारिका एक ऑगस्ट रोजी.
गाणी आणि उत्कृष्ट संगीत याच्या मेजवानीने भरलेला आणि एक आत्मपरीक्षण करायला लावणारा, विचार करायला लावणारा आणि सध्याच्या परिस्थितीवर आपण काय तोडगा काढू शकतो, आपली काय जबाबदारी आपण उचलू शकतो याचं भाष्य करणारा, मनोरंजन करणारा असा अवकारिका आमचा चित्रपट येत्या एक ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प- प्रदर्शित होतोय. तर नाशिककरांना विनंती आहे की भरभरून प्रतिसाद द्या आणि आमच्या या चळवळीमध्ये तुम्ही पण सहभागी व्हा. धन्यवाद.
सुंदर माणूस आला की कचरा आला आणि कचरा आला तर तिथे स्वच्छता आली आणि सफाई कर्मचारी आला. तर अतिशय उत्तम कथानक, मनोरंजन आणि सामाजिक प्रबोधन असा करणारा हा चित्रपट आहे अवकारिका, ज्याची द याला हिंदी, कन्नड, तमिळ, तेलुगू या सगळ्या लँग्वेजेसची डबिंगची ऑफरसुद्धा आलेली आहे. तर आपण सर्वांनी भरभरून प्रेम द्या, आशीर्वाद द्या, ही सर्वांना विनंती. धन्यवाद.
पडतो की अवकारिका म्हणजे नेमकं काय? अवकारिका हा संस्कृत शब्द आहे. अवकारिका म्हणजे कचरा पेटी, जे आपल्या अवतीभोवती असणारी कचरा पेटी म्हणजे अवकारिका. डस्टबिनला अवकारिका या संस्कृतमध्ये अवकारिका म्हणतात.
अ, कसं असतं, एखादा सिनेमा तयार करत असताना आणि आता स्वच्छता सिनेमा आहे, नेमकं ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यू कॅची असणं फार गरजेचं आहे.
आम्ही तुम्हाला समजून घेतो, तुम्ही आम्हाला समजून घ्या म्हणजे झालं.
शहरात एवढा कचरा आहे, स्वच्छतेचे तीन तेरा वाजले आणि हे ए ग्रेडचे कागदी घोडे कोणी नाचवले? माझा चुप्प्याच्या किमतीत लय कचरा आहे, जरा साफ करून घ्या ना.
अरे इथं बाजार उठलाय सगळा, अरे सगळ्याची पळापळ चालू आहे इथं.
स्वच्छता ही माझी पण जबाबदारी आहे. आमच्या शाळेत सुद्धा हेच शिकवतात.